शेतकरी मित्रांनो, कपाशीवर पहिली फवारणी करायची आहे, कोणती करायची मी तुम्हाला सांगतो. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्यासाठी ही माहिती खूप कामाची ठरणार आहे. कारण आपले कपाशी तीस दिवसाची असताना आपल्याला कपाशीवर पहिली फवारणी घेणे अत्यंत महत्त्वाची असते. ते कशासाठी? मावा तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी, आपल्या कपाशीची योग्य वाढ होण्यासाठी, कपाशीने जोमदार फुटवा काढण्यासाठी, पांढऱ्या मुळांची वाढ होण्यासाठी आपल्याला इथे टॉनिक सुद्धा वापरणे गरजेचं असतं. तर एकंदरीत आपण आपली कपाशी तीस दिवसाची असताना आपण फवारणी कोणती करायची याच्याबद्दलच माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला मावा आणि तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी थायोमेथॉक्झोन किंवा इमिडाक्लोप्रिड हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक तुम्ही आपल्या कपाशीवर हे वापरू शकता. याच्यामुळे मावा आणि तुडतुडा तुमचा तिथे नियंत्रण होणार आहे. राहिला प्रश्न आता कपाशीची वाढ होण्यासाठी, फुटवा चांगल्या निघण्यासाठी, कपाशीच्या मुळांची वाढ होण्यासाठी, कारण मुळे जेवढे खोल गेले तेवढी कपाशीची ग्रोथ चांगली होणार आहे. तर याच्यामध्ये जे आपल्याला टॉनिक वापरायचं आहे ते म्हणजे पाटील बायोटेकचे ऑक्सिजन. याचा उपयोग करत असताना आपल्याला पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी करायचा आहे. म्हणजेच एकंदरीत आपला जर वीस लिटरचा पंप असेल तर त्याच्यानुसार प्रमाण वाढवून आपल्याला तेथे उपयोग हा करायचा आहे. ऑक्सिजनचा फायदा काय होणार आहे की याच्यामध्ये मुळांची वाढ होणार आहे, कपाशीची ग्रोथ होणार आहे, फुटव्यांची संख्या वाढणार आहे, म्हणजेच फळफांद्या ह्या वाढणार आहे. याच्यामुळे आपल्याला खूप जबरदस्त रिझल्ट आपल्या उत्पन्नावर दिसून येणार आहे. तर त्यामुळे तुम्ही जर कपाशीवर पहिली फवारणी करणार असेल तर याच्यामध्ये मी सांगितलेले कीटकनाशक आणि पाटील बायोटेकचे ऑक्सिजन याचा जर उपयोग केला तर तुम्हाला जबरदस्त नियंत्रण हे दिसून येणार आहे. त्याचप्रमाणे ही फवारणी केल्यामुळे रिझल्ट सुद्धा खूप जबरदस्त येणार आहे. तर त्यामुळे मी सांगितलेल्या औषधी घेऊन तुम्ही पहिली फवारणी करा आणि जबरदस्त रिझल्ट तुम्ही मिळवा. तुम्हाला जर काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर हे वापरून मागच्या वर्षी फायदा झाला असेल किंवा तुम्ही हे वापरलं असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. अन्य काही प्रश्न असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही सुद्धा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.